Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसापासून यूट्यूबला थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ नाही टाकू शकलो, पण इथून पुढे आपण आता कंटिन्यू व्हिडिओ बघणार आहोत. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी डिझाईन शिकवणार आहे, ज्याची कटिंग मी आज आपल्या क्लासमध्ये शिकवलेली आहे. ती डिझाईन बघू शकता तुम्ही, किती सुंदर डिझाईन आहे, सिम्पल आहे, त्याला लेस नाही आहे, पण बटन लावून अशा पद्धतीने आपल्याला पाठीमागच्या बाजूला हाय नेकचं पॅटर्न तयार करायचं आहे. त्यासाठी गळा कटिंग करण्यासाठी काय करायचं बघा, ह्या ब्लाऊजची जी कटिंग आहे ती आपण दुपारच्या क्लासेसमध्ये शिकवलेली आहे. फक्त पाठीमागचं जे पॅटर्न आहे ते कशा पद्धतीने बनवायचे हे सर्वांसाठी आहे. तर सर्वांनी व्यवस्थित लक्ष देऊन बघा, तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने मी शिकवणार आहे. वरचा गळा आपला 4.5 इंच कटिंग करायचा आहे, जो आपल्याला हायनेकसाठी हवा असतो. गळा रुंदी आपण 2.5 इंच ठेवली आणि 4.5 वरती मार्किंग करून आपण खालची मार्किंग करायची, जी पॅटर्न बनवायची ती मार्किंग आपल्याला 1 इंचावरती करायची. बघा मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला 1 इंचावरती असा मार्किंग करून घ्यायची आणि त्याच पद्धतीनं दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायची. म्हणजे मध्ये टोटल आपण 2 इंचाचा गॅप ठेवला. आता बघा, आता काय करायचं आपल्याला, वरची जी गळ्याची बाजू आहे ती आधी आपण कट करून घेऊया. गळ्याची बाजू काय करूया, आधी कट करून घेऊया. कट केल्यानंतर आपल्याला खालचे जे माप आहेत ते व्यवस्थित टाकून आपल्याला खाली सर्कल तयार करायचे. तर सगळ्यात आधी आपण गळा कटिंग करूया. आता काय करायचं आपल्याला, खाली जे आपण 2 इंचावरती मार्किंग केलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला हाफ सर्कल तयार करायचे. हे बघा, मी पुन्हा तुम्हाला पॅटर्न दाखवतो. अशा पद्धतीने आपल्याला हाफ सर्कल तयार करायचे. दिसायला सोपं आहे, पण ती कटिंग करण्याची एक व्यवस्थित ट्रिक आहे, ती जमली की तुमचं पॅटर्न खूप इझी आणि सोप्या पद्धतीने होईल. त्यानंतर इथपर्यंत आपला गळा आहे. सुरुवातीला आपण ओपन ठेवूया. कस्टमरने जर आपल्याला सांगितलं तर पाठीमागे आपण काहीतरी पॅच लावूया, पण तोपर्यंत जे पॅटर्न आहे सेम ॲज it is बनवूया. आता आपल्याला इथे अशी राऊंड सर्कल तयार करायची. बघा, याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिसची खूप गरज आहे. याचं फिक्स माप नाही आहे, हाईट वाईज तब्येत वाईज याचे सर्कल चेंज होणार आहेत. आता बघा, मी हाफ सर्कल तयार केलेले. सर्कल असा तयार करायचे, मध्ये जसं मी दाखवलं त्याप्रमाणे 2 इंचाच्या आतमध्येच ते सर्कल मी तयार केलेले आणि त्याच्यामध्ये पण छोटासा गॅप राहणार आहे. तर अशा पद्धतीने मी सर्कल तयार केलेले. बघा, खालच्या साईडला पण आपण सर्कल करणार आहोत, वरच्या साईडला पण सर्कल करणार आहोत. ही जी पद्धत आहे सेम अशीच ठेवायची, याच्यामध्ये काही चेंजेस करायचे नाही. आणि आज मी याला कॅनव्हास लावून सुद्धा दाखवणार आहे की कशा पद्धतीनं कॅनव्हास आपण लावून गळापलटी करायचं आहे. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल डायग्राममध्ये की किती सुंदर पद्धतीने मी राऊंड शेप दिलेला आहे. त्याला टिपिकल असं माप नाही आहे, तुम्ही तुमच्या अंदाजे किंवा जे माप असेल इक्वल सगळे सर्कल सारखी कटिंग करू शकता, जेणेकरून पॅटर्न हे नेहमी छान आणि सारखं दिसेल. एक सर्कल मोठा एक सर्कल लहान असं आपल्याला करायचं नाही अजिबात. तर आपण खालच्या साईडला सुद्धा एक सर्कल ठेवणार आहोत, म्हणजे आपलं पूर्ण पॅटर्न आहे तसंच ॲज it is होणार आहे. हे बघा, इथे पण आपण एक सर्कल तयार केलेलं आहे आणि आपले पाठीमागचे सगळे सर्कल तयार झालेले आहेत. तर आपण आता ते कटिंग करून घेऊया. कटिंग करताना काळजी घ्यायची की कटिंग बरोबर आपण जी मार्किंग केली त्या मार्किंगप्रमाणेच करायची.
त्यानंतर आपल्याला कॅनव्हास लावून गळा पलटी करायचा आहे. सगळ्यात आधी आपण आता काय करूया, बघा मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो की कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. एक बाजू आधी आपल्याला कटिंग करून घ्यायची, जे हाफ सर्कल बनवले होते त्या हाफ सर्कलप्रमाणेच आपल्याला एक साईड आधी कट करून घ्यायची, नंतर दुसरा पार्ट आपल्याला कट करायचा आहे. म्हणजे बरोबरमध्ये जे पॅटर्नसाठी ओपन जागा आहे ती बरोबर तयार होईल, ते एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते बरोबर कट होईल. आता बघा मी परफेक्ट असे सर्कल तयार केलेले आहेत. हे सर्कल कटिंग करताना काळजी घ्यायची, घाई करायची नाही, एकदम हळूच जसं मी दाखवतो त्याप्रमाणे थोडीशी प्रॅक्टिस होईपर्यंत एक सारखी आपल्याला सर्कल कटिंग करून ठेवायचे. आता बघा एक बाजू आपली तयार झालेली, आता दुसऱ्या बाजूला आपण थोडीशी प्रेस करूया जेणेकरून आपल्याला ती सर्कल व्यवस्थित कटिंग करता येईल, कारण आपण कटिंगच्या वेळेस ऑलरेडी प्रेस केलेली असते. तर आता आपण याला थोडीशी प्रेस करूया म्हणजे आपल्याला ती सर्कल व्यवस्थित कटिंग करता येईल आणि त्यानंतर आपण त्याला कॅनव्हास लावून पलटी करूया. व्यवस्थित त्याच्यावरती प्रेस फिरवून घेतल्यानंतर आपल्याला जे एक्स्ट्रा मार्जिन आहे सर्कलच्या आतमध्ये ते कट करून टाकायचे, म्हणजे आपलं पॅटर्न सारखं सेम गळा तयार होईल. तर आपण आता ते मार्जिन कट करून टाकूया. लक्षात ठेवा, कटिंग करताना नेहमी प्रेसचा यूज करायचा जेणेकरून फिनिशिंग छान येते, कुठे एक्स्ट्रा मार्जिन राहत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे एक्स्ट्रा मार्जिन आहे बघा मी दाखवले सर्कलप्रमाणे ते कटिंग करून टाकलेले आहे. आपण सर्कलची जी बाहेरची आउटलाईन आहे त्याप्रमाणे कटिंग केल्यानंतर मध्ये उरलेलं मार्जिन ऑटोमॅटिक कट होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण सर्कल कटिंग करून घेतलेले. हे बघा आता आपले सर्कल कटिंग झाल्याच्या नंतर हे बघा अशा पद्धतीने आपलं पॅटर्न तयार होणार आहे. पण ही जी खालची बाजू जी आहे प्रत्येक टोकाची ती जोडण्याची जी एक पद्धत आहे ती पद्धत तुम्हाला आज मी शिकवणार आहे, जेणेकरून ते एकदम परफेक्ट जोडता येईल आणि पॅटर्न आहे तसंच दिसणार आहे. तर सगळ्यात आधी आपण काय करायचं, खालच्या साईडला टीप मारून आपल्याला फक्त खालच्या बाजूलाच टीप मारायची आणि पलटी करून घ्यायची, कारण आपण गळ्याला टीप मारणार नाहीये. त्याचं कारण म्हणजे आपण कॅनव्हास यूज करणार आहे, तर त्यासाठी आपण खालच्या बाजूला टीप मारून पलटी करून घेऊया. आता काय करायचं बघा, आपल्याला पलटी करून झाल्याच्यानंतर त्याला किनारी मारायची, किनारी मारून झाल्याच्यानंतर सरळ करून त्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आणि उरलेलं जे मार्जिन आहे एक्स्ट्रा ते कटिंग करून टाकायचं आहे. खूप साऱ्या ताईंनी मला कॉल आणि मेसेज केले, थोडासा उशीर झाला व्हिडिओला, पण इथून पुढे तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ भेटेल. आता बघा आपण गळा थापून घेऊया, जसं आपण कटिंग केलं ॲज it is तसंच आपल्याला गळा थापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या गळ्याला कॅनव्हास लावून पलटी करायचं आहे. ते बघा आपण आता काय करूया, व्यवस्थित थापून घेऊया.
थापून झाल्यानंतर आपल्याला उरलेलं जे मार्जिन आहे एक्स्ट्रा ते कटिंग करून टाकायचं बघा. आणि ते कटिंग केल्याच्या नंतर आपल्याला कॅनव्हासचं माप घेऊन कट करून आपल्याला पाठीमागचा गळा पलटी करायचा आहे. तर हे बघा, मी कॅनव्हास आहे तसंच सर्कलप्रमाणे कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ते कॅनव्हास आपल्याला एक दुसऱ्या अस्तरवरती व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे, चिटकवून घ्यायचे. दोन्ही गळ्याचं कॅनव्हास वेगळं वेगळं काढायचे, कारण दोन्ही गळ्याचे आकार हे वेगळे वेगळे आहेत. अपोजिट आकार असल्यामुळं आपल्याला दोन्ही बॅक साईडचे जे पार्ट आहेत त्याचे गळे वेगळे वेगळे कटिंग करून ते प्रेस करून घ्यायचे आणि तेच गळे बरोबर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जोडायचे. हे बघा, आधी मी एक कॅनव्हास ठेवून कटिंग केल्यानंतर आपल्याला प्रेस मारून ते कॅनव्हास एका अस्तरवरती चिटकवून घ्यायचं आहे. आता बघा, आपला गळा पलटी झालेला आहे. आता आपल्याला जोडायची एक पद्धत आहे, त्या पद्धतीनेच तुम्ही जोडायचे. तर कसं जोडायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अस्तरची आपल्याला एक पट्टी काढायची आणि ती आपल्याला पाव इंच तयार होऊन एवढे फोल्ड करून टीप मारून घ्यायची. बरोबर पाव इंच तयार झाली पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपण एक दोन पट्ट्या तयार करायच्या आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि त्यानेच आपल्याला पाठीमागच्या बाजूला जोडायचं, जेणेकरून पाठीमागची बाजू एकदम परफेक्ट बसन आणि जास्त फाटण्याचं भीती राहणार नाही. त्यामुळं काय होतं, कधी कधी असं छोटे छोटे पॉईंट असले तर लवकर फाटतात. त्यासाठी बघा, असं आपल्याला जे अस्तरचं फोल्ड केलं आपण, जी पट्टी केली ती अशी फोल्ड करून बरोबर त्या पॉईंटवरती ठेवायची ती अशी आणि ते आपण रब करून घ्यायचे. जेवढे पॉईंट आहे दोन्ही पार्टला त्या प्रत्येक पॉईंटवरती अशा पद्धतीने आपण अस्तरची एक छोटीशी पट्टी नकळत तयार करून लावायची, जेणेकरून ब्लाऊजला चांगल्या प्रकारे सपोर्ट राहतो आणि फिनिशिंग पण छान दिसते. तर आता आपण काय केलंय, ते सगळे पॉईंट आहेत त्याला आपण असे छोट्या छोट्या नाड्या जोडून घेतलेल्या आहे. आता आपण काय करायचं, इझी फक्त तसं ठेवायचं सारखं जसं आपण पोस्टरमध्ये बघितलेलं, आणि ती नाडी जिथे आपण ठेवलेली तिथे मार्किंग करून घ्यायची चॉकनी आणि सगळ्या नाड्यांना वरच्या साईडने टीप मारून घ्यायची. तुम्ही ह्या ब्लाऊजसाठी चेन लावू शकता, ह्याच ब्लाऊजसाठी तुम्ही गळ्याला लेस लावू शकता, कोटदोरी पायपिंग करू शकता. बटन तर आपण गोल्डन कलरचे लावणारच आहोत, पण आणखीन गेटअप येण्यासाठी वेगळं वेगळं काही करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, आता सेम ह्या पद्धतीने ठेवलं आहे त्याच पद्धतीने ठेवायचे आणि चॉकने मार्किंग करून घ्यायची. चॉकने काय करायचं, मार्किंग करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपल्याला जिथे जिथे आपण अस्तरची पट्टी करून लावलेली जिथे जिथे पॉईंट आहे तिथे आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची बघा. आणि मार्किंग करून घेतल्याच्या नंतर थोडंसं अंतर ठेवायचं, तिथेच आपण बटन लावणार आहे, म्हणजेच आपल्याला एकदम छोटंसं अंतर ठेवायचे आणि तिथे आपल्याला स्टिच करून घ्यायचे. बटन आपल्याला ब्लाऊजवरती नाही लावायचं, जे आपण नाड्या लावलेल्या आहेत त्याच्यावरती लावायचे. त्या बटनामुळे ते दिसणार पण नाही आणि ब्लाऊजचं जे पॅटर्न आहे सेम ॲज it is आहे तसंच दिसणार आहे. आणि जे आपण छोट्या छोट्या पट्ट्या लावल्या त्याने ब्लाऊजला खूप सपोर्ट राहणार आहे, ज्यामुळे कुठलाही पार्ट निसटणार नाही किंवा शिलाई उसवणार नाही आहे. आपण जर डायरेक्ट जोडलं तर मार्जिन पण कमी होईल फिटिंगला आणि एकावरती एक ठेवून जोडल्यानंतर त्याला गेटअप पाहिजे तसं दिसतं आपल्याला, चित्रामध्ये दिसतंय, पोस्टरमध्ये दिसतंय तसं दिसणार नाही. त्यासाठी आपण लावलेले छोटे छोटे पट्टे आहे त्या सर्व पट्ट्यांवरती मी दाखवल्याप्रमाणे टीप मारून घ्यायची. आता बघा आपलं पॅटर्न पूर्णपणे तयार झालेलं आहे, कुठेही घोळ किंवा काहीच दिसत नाही. आता आपल्याला बटन लावून घ्यायची. बघा तुम्हाला जर हे पॅटर्न आवडलं असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि वेगळ्या कॉन्ट्रास्ट कलरमध्ये तयार करा, म्हणजे अजून छान गेटअप येईल. आता आपल्याला तिथे बटन लावून घ्यायचे. बघा बटणं लावण्याची पण पद्धत एकदम सोपी, ती सर्वांना माहिती आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पॅटर्न तयार केलेलं आहे. जर कोणाला पॅटर्न आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद.